जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सप्तश्रुंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरमध्ये पेशंट बरा झाल्याच्या आनंदात पेशंटला हसू आवरेना. नांदेड जिल्ह्यातील महिला विजयमाला यांना शरीराची हालचाल करता येत नव्हती. त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी संगमनेर तालुक्यातील रायते येथे डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या सप्तश्रुंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरमध्ये नेण्याचा सल्ला दिला. त्यांनी लगेच सप्तश्रुंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटर गाठले आणि उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये भरती केले. त्यांच्यावर डॉक्टर प्रभाकर खर्डे यांनी उपचार केले आणि आता ते बरे झाले आहेत. ते स्वतःच्या पायाने चालायला लागल्याच्या आनंदात त्यांना हसूच आवरेना. प्रजासत्ताक न्यूजशी प्रतिक्रिया देताना त्यांनी डॉक्टर खर्डे यांचे आभार मानले आहेत.
आमच्याकडे विजयमाला सुधाकर दमकोंडवाल म्हणून नायगाव, जिल्हा नांदेडवरून एक पेशंट आलेलं होतं एकोणीस अकरा दोन हजार चोवीसला आणलं. त्यावेळेस त्यांना आपण स्ट्रेचरवरती वरती आतमध्ये घेतलेलं होतं, म्हणजे त्यांची मुवमेंट काहीच नव्हती. तर आज दहा दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर ते आज त्यांचं स्वतःचे स्वतः चालतात ते.
रामकृष्ण हरी.
हसू का येतं तुम्हाला? लोक रडतात, तुम्ही हसू राहिले, काय वाटलं? हा?
सर, असंच होतंय. तर
लोक इथं रडतात, तुम्ही हसू हसताय, काय म्हणू, काय होतंय?
तब्येत छान झाली म्हणून हसते.
तब्येत छान झाली म्हणून हसते.
हम्म.
काय होत होतं तुम्हाला?
हम्म. काही नाही, अर्ध अर्ध शरीर काम करणं गेलं.
हसू.
मावशी, एक मिनिट.
मला हसायला येते.
घे पाय खाली आता हळू.
हळद का घेऊ मी? छान आहे मी. सगळं चांगलं आहे, खूप छान झालंय. सरांचा आशीर्वाद आहे, खूप चांगलं झालंय.
माझ्या पेशंटचं नाव विजयमाला दमकोंडार आहे. आम्ही नांदेडवरून आलोय आणि असाच एका पाहुण्याने आम्हाला रेफरन्स दिला होता इथला. आम्हाला आता येऊन आठ दहा दिवस झाले, तरी दहा दिवसात पन्नास टक्के तरी फरक पडलेला आहे. पन्नास साठ टक्के फरक आहे सध्या.
नेमकं काय होते?
पॅरालिसचा अटॅक आला होता. आम्ही हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये होते आठ दिवस तिकडं. पुन्हा मग इथं ऍडमिट केलोय. आठ दिवस झाले तरी चांगलं होते. आता थोडं पकडून चालायला येते तिला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.